मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर अशोक त्र्यंबके, मुक्काम पोस्ट mirajgaon, तालुका कर्जत, जिल्हा ahilyanagar येथे आशिष हॉस्पिटल या नावे एक छोटंसं हॉस्पिटल चालवत आहे. मित्रांनो, मी ज्या पुरुषांना लिंगाविषयी अडचणी असतात, म्हणजेच ज्यांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतो, ज्यांचे सेक्स्युअल health चांगली नाही, ज्यांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास होतो किंवा लिंगासंदर्भातील कोणताही आजार असो, यावर मी उपचार करणार डॉक्टर आहे. आज मित्रांनो मी एक खूप सुंदर विषय घेऊन आलेलो आहे. त्या विषयाचं नाव आहे, अनेकांना भर जवानीमध्येच इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास का होतो याविषयी मी बोलणार आहे. मित्रांनो, कोणत्या ना कोणत्या वयामध्ये प्रत्येकाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होत असतो. म्हातारपणामध्ये प्रत्येकाला म्हणजे 90% लोकांना, 95% लोकांना, 99% लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास होतच असतो. पण अनेकांना भर जवानीतच इरेक्टाईल डिस्फंक्शनचा का त्रास होतो हे अनेकांना माहीत नसतं. तर तुम्हाला जर इरेक्टाईल डिस्फंक्शन त्रास असेल, म्हणजेच तुमच्या लिंगामधील आलेली ताठरता अचानक निघून जात असेल किंवा प्रथम ज्यावेळेस तुम्ही सेक्स करता त्यावेळेस तुमचं लिंग उठतच नसेल किंवा त्याच्यामध्ये इरेक्शनच येत नसेल, तर यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ज्या ज्या लोकांना इरेक्टाईल डिस्फंक्शनचा त्रास आहे, ज्यांनी अनेक ठिकाणी उपचार घेतले पण बरं वाटत नसेल, तर तुम्हाला खात्रीशीर डॉक्टर म्हणून एकच डॉक्टर आहे, तो म्हणजे मी स्वतः डॉक्टर अशोक त्र्यंबके. मित्रांनो, जर आपणास संभोगाविषयी काही अडचण असेल तर आपण फक्त एक वेळ माझ्याकडे या, मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो, तुम्हाला खूप बरं वाटेल, म्हणजे माझ्या उपचारांनी बरे वाटेल. तर मित्रांनो, आपण चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तुम्हाला एकच सांगतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाचा आहे. अनेकांना असं होतं की आजार तर कोणताच नसतो, पण ज्यावेळेस ते प्रथम संभोग करायला जातात त्यावेळेस ज्यावेळेस ते आपल्या गर्लफ्रेंड बरोबर असो किंवा आपल्या बायकोवर असो, ज्यावेळेस प्रथम संभोग करायला जातात त्यावेळेस त्यांच्या लिंगामध्ये ताठरता येत नाही. ताठरता न आल्यामुळे ते खूप घाबरून जातात आणि आपल्याला असं कशामुळे झालं हे अनेकांना समजत नाही. तर एक गोष्ट ध्यानात ठेवा, जे लोक आपल्या गर्लफ्रेंड बरोबर संभोग करतात, पहिली गोष्ट म्हणजे सेक्सचा ह्यांना कोणताही अनुभव नसतो. सेक्सबद्दल या लोकांना कोणतीही माहीत नसते. सेक्स कधी न केल्यामुळे अनेकांनी पॉर्न व्हिडिओ पाहिलेले असतात, त्यामध्ये सेक्स कसा केला जातो हे पाहिलं असतं, पण ज्यावेळेस स्वतः वेळ येते त्यावेळेस अनेक लोक हे घाबरलेले असतात. म्हणजेच घाबरले असल्या कारणाने त्यांचं मेंदूतूनच इरेक्शन निघून जातं, म्हणजेच लो कॉन्फिडन्स. कारण सेक्स करायचं माहीत नसतो, केलेलाच नसतो, त्यामुळे त्यांना असं होतं की त्यांच्या लिंगात ताठरताच येत नाही. आणि ज्या आपल्या गर्लफ्रेंड बरोबर संभोग केलेला सुरुवात केलेली असते तिलाही या संदर्भात काही माहीत नसतं, त्यामुळं ती शांत बसून जाते. तिला हे समजत नाही की माझ्या पार्टनरनी माझ्याशी संभोग करायला पाहिजे, तर त्याच्या लिंगामध्ये ताठरता न आल्यामुळे तिच्या युनीमध्ये हा लिंग घालू शकत नाही, त्यामुळं तीही स्वतःमध्ये न्यूनगंड तयार करून घेते व आपणही लिंगामध्ये ताठरता न आल्या कारणामुळे आपल्यालाही खूप लज्जास्पद वाटतं. आपण आपल्या पार्टनरला पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस संभोग करण्याच्या ठिकाणी घेऊन जातो त्या ठिकाणी दोघांनी एकमेकाला विश्वासात घ्यायला पाहिजे, पण दोघे एकमेकाला विश्वासात घेत नाहीत. हा इकडून फोन करतो, ती तिकडून फोन करते, मग ह्यांच्या भेटी लॉजवर होतात. की ज्यांनी हे कधी लॉज पाहिलं नाही, कधी हे बेडरूम पाहिलं नाही किंवा तेथील कोणताही यांना अनुभव नसल्या कारणाने या दोघांचे मन विचलित होऊन जातात. पण जास्त करून पुरुषांना सेक्सची सुरुवात करावी लागते, त्यामुळं याच्या लिंगामध्ये ताठरता न आल्या कारणामुळे हा पूर्णपणे घाबरलेला अवस्थेत राहतो, त्यामुळे तो संभोग करू शकत नाही. कारण की अशा वेळेस याची कॉर्टिसॉल लेवल खूप वाढलेली असते आणि कॉर्टिसॉल लेवल वाढल्या कारणाने ह्याला अँझायटीचा त्रास होतो, डिप्रेशनचा त्रास होतो. कारण की ज्यावेळेस आपण जवानीमध्ये येतो त्यावेळेस पहिली गोष्ट म्हणजे आपण हस्तमैथून करण्याला सुरुवात करतो. अनेक जण हस्तमैथून हे दिवसातून एकदा करतात. ज्यावेळेस ह्याची सवय लागते, ज्यावेळेस अनेकांना हस्तमैथून केल्यानंतर ज्यावेळेस आपल्या लिंगातून सिमेन बाहेर येतं त्यावेळेस अनेकांना बरं वाटतं, चांगली झोप येते, मन शांती लागते. पण नंतर अनेक लोक, अनेक मुलं दिवसातून दोनदा, तीनदा, चारदा आपल्या हाताने हस्तमैथून करतात आणि रोज पुन्हा पुन्हा करतात. त्यामुळं या लोकांना कोणताही सेक्सचा अनुभव नसल्या कारणाने हे ज्यावेळेस संभोग करायला जातात त्यावेळेस हे पूर्णपणे घाबरलेले असतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाबरल्या कारणामुळं लिंगामध्ये ताठरता येत नाही, कारण की हस्तमैथून करणे आणि संभोग करणे याच्यामध्ये खूप अंतर आहे. त्यामुळं ज्या लोकांना पहिल्यांदा संभोग करायचा आहे त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या पार्टनर बरोबर व्यवस्थित बोललं पाहिजे, आपल्या पार्टनरला विश्वासात घेतलं पाहिजे, दोघांनी एकमेकासंग गप्पा मारल्या पाहिजेत. पण असं न करता जर आपल्या पार्टनरने सांगितलं की मी फक्त अर्धा तास रूमवर येऊ शकते, तर घाईघाईमध्ये असे प्रॉब्लेम होऊन जातात की आपल्या लिंगामध्ये ताठरता येत नाही. कारण की सेक्सची सुरुवात पहिली गोष्ट म्हणजे एकमेकाला विश्वासात घेऊन केली पाहिजे, फोर प्ले सेक्स केला पाहिजे, एकमेकांनी एकमेकाशी बोललं पाहिजे, थोड्या चर्चा केल्या पाहिजे आणि मनामध्ये उत्तेजित भावना दोघांनी तयार केली पाहिजे. पहिली गोष्ट म्हणजे ज्यावेळेस आपल्या पार्टनरच्या लिंगामध्ये इरेक्शन येत नाही त्यावेळेस जी प्रेयसी असते तिने आपल्या पार्टनरला जवळ घेतलं पाहिजे, त्याला विश्वासात घेतलं पाहिजे, तिनेही त्याच्याबरोबर फोर प्ले सेक्स केला पाहिजे. कारण की ज्यावेळेस आपला पार्टनर आपल्या विश्वासात घेतो, आपल्याला धीर येतो, त्यावेळेस आपली भीती निघून जाते. पण जर आपल्या लिंगामध्ये इरेक्शन आलं नाही व आपला पार्टनर व आपण कपडे घालून तसेच निघून गेलो तर आपल्याला खूप अपमानित वाटतं. मग त्यानंतर आपला प्रवास चालू होतो डॉक्टर उपचार घेण्याचा. जर योग्य डॉक्टर भेटला तर तो तुम्हाला योग्य औषध उपचार करेल किंवा योग्य सल्ला देईल, आणि जर अयोग्य डॉक्टर भेटला तर तुम्हाला कारण नसताना टाडालाफिल गोळ्या खायला देईल, सिल्डेनाफिल गोळ्या खायला देईल आणि तुम्हाला नंतर हळूहळू या गोळ्यांची अशी सवय लागेल की तुम्ही या गोळ्या खाल्ल्यानंतरच संभोग करू शकता. मित्रांनो, माझ्याकडे 4 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष अनेक असे लोक येतात की सर, आम्ही ह्या गोळ्या खाल्ल्याशिवाय संभोग करू शकतच नाही. पण आता अशी वेळ आलेली आहे की एक एक, दोन दोन, तीन तीन गोळ्या खाऊनही आमच्या लिंगामध्ये इरेक्शन येत नाही. मित्रांनो, गोळी खाऊन संभोग करणं ही खूप चुकीची गोष्ट आहे.
आपलं शरीर ही एक अशी गोष्ट आहे की तुम्ही आपल्या शरीरात जी सवय लावता ती सवय शरीराला लागत असते. त्यामुळं मित्रांनो एकच सांगतो, जर तुमची पहिल्यांदाच संभोग करण्याची वेळ असेल तर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घाबरू नका. तुम्ही घाबरल्यानंतर तुमच्या लिंगामध्ये मी 100% सांगतो इरेक्शन येणार नाही म्हणजे येणार नाही. कारण हस्तमैथून व सेक्स ह्या दोन्हीही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे सेक्स समजून घ्या आणि सेक्स पहिली गोष्ट म्हणजे निवांत करण्याची गोष्ट आहे, मनामध्ये उत्तेजित भावना आणण्याची गोष्ट आहे. तुम्ही जर मनामध्ये अगोदरच असा विचार केला की माझं सेक्स करण्याच्या दरम्यान, सेक्स करण्याच्या अगोदर लिंगामध्ये ताठरता येईल की नाही, असं जर विचार केल्यानंतर तुमच्या माइंडमध्ये, तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये निगेटिव्ह थॉट्स यायला लागतात आणि तुम्ही एवढे घाबरून जातात की तुमच्या लिंगामध्ये इरेक्शनच येत नाही. आणि मित्रांनो एक गोष्ट ध्यानात ठेवा, 100 पैकी 50 ते 60 लोकांना अशा प्रकार होतं. अनेक लोक ज्यावेळेस नवीन सेक्स करायला जातात त्यावेळेस अनेकांच्या लिंगामध्ये ताठरता येत नाही. त्यामुळं तुम्ही जर हा व्हिडिओ पाहत असाल तर एक गोष्ट ध्यानात घ्या, हे तुमच्याच बाबतीत घडतं असं नाही, अनेकांच्या बाबतीत घडतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा सायकोलॉजिकल आजार आहे, याच्यावरही उपचार असतो, याच्यावरही औषधं असतात, याच्यावरही काउन्सिलिंग केलं जातं. पण 90% तर लोक असा विचार करतात की मला काहीतरी गंभीर आजार झालेला आहे. हा जर तुम्हाला ऑर्गॅनिक आजार असेल, म्हणजेच तुम्हाला खूप दिवसापासून बीपीचा आजार असेल, शुगरचा आजार असेल, थायरॉइडचा आजार असेल, तुमच्या लिंगाला मार लागलेला असेल, तुमच्या अंडकोशाला मार लागलेला असेल, तुम्हाला लिव्हरचा आजार झालेला असेल, तुम्हाला हार्टचा आजार झालेला असेल, तर या कारणामुळे तुम्हाला जर काही गोळ्या औषध चालू असेल तर भर जवानीमध्येही तुम्हाला इरेक्शन येणार नाही. पण जर आपण योग्य डॉक्टर उपचार घेतला तर तुम्हाला इरेक्शन येईल म्हणजे येईल. तर मित्रांनो जर तुमच्या बाबत असं काही घडलेलं असेल तर आता काळजी करू नका. फक्त एक वेळ मला येऊन दाखवा. तुम्हाला आयुष्यामध्ये जेव्हा तुम्ही सेक्स करायला जाता त्यावेळेस तुमचा सेक्स हा नॅचरल होऊन जाईल. तुम्हाला सेक्स करण्यासाठी कोणत्याही गोळ्या औषधाची गरज भासणार नाही. मी सांगतो ती गोष्ट करा, तुम्हाला गॅरंटेड सांगतो तुम्हाला बरं वाटेल म्हणजे बरं वाटेल. मित्रांनो मी आपल्यासाठी खूप सुंदर व्हिडिओ घेऊन येत असतो वगैरे. माझे व्हिडिओ पाहत चला, पाहत चालत जावा, इतरांना शेअर करत जावा, लाईक करत जावा, कारण की मी खूप कष्ट करून ही माहिती मी आपल्याला सांगत असतो. एक व्हिडिओ काढण्यासाठी मित्रांनो 2 तास, 3 तास, 4 तास जातात.
त्याचा सगळा विचारपूर्वक व्हिडिओ समोर येऊन बोलावं लागतं. फक्त एवढंच सहकार्य करा की चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा, लाईक करत चला, कारण की आपण मला प्रेम देत चला, मी आपल्याला ज्ञान देत चलन, त्यामुळं यापासून तुम्हाला फायदाच होणार आहे. तर मित्रांनो, जर आपणास इरेक्टाईल डिस्फंक्शनचा प्रॉब्लेम असेल, सेक्स्युअल काही प्रॉब्लेम असेल तर आपण फक्त एक मला येऊन भेटा. इतर डॉक्टरसारखं मी कोणालाही हेल्पटी घालायला लावत नाही. मी अगदी कमी औषधे पेशंटला देत असतो. फक्त मी एक महिन्याचा पेशंटला औषधोपचार करत असतो. एकदाच औषधे घेऊन जावा, मी तुम्हाला खात्री देतो पुन्हा तुम्हाला उपचार करण्याची आयुष्यभर आवश्यकता पडणार नाही. तर मित्रांनो, रजा घेतो.